lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागातील हा दुसरा भावनिक प्रसंग की पार्थ तिला सोडून निघून गेलेला असतो. पार्थ तिला काव्याला म्हणालेला असतो की भलेही मी तुमच्यासाठी राजकुमार नसेल, पण माझी राजकुमारी वेगळी होतीच की. तुम्ही माझे राजकुमारी नव्हता, परंतु लग्न झाल्यापासून मी माझी प्रत्येक जबाबदारी सांभाळली, तुम्हाला दुःख होणार नाही, तुमच्या प्रत्येक गोष्टीची मी काळजी घेतली. आणि हे सर्व भावनिक प्रसंग आता काव्याला आठवत असतात आणि काव्याला समजतं की माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. हे रिअलाईज झाल्यानंतर ती पार्थला फोन लावते, परंतु त्याचा फोन ऑफ असतो. व्हॉइस नोट पाठवते आणि म्हणते की पार्थ, मला फक्त पाच मिनिट तुमच्याशी बोलायचं आहे. ही व्हॉइस नोट मिळाल्याबरोबर मला कॉल करा प्लीज. तिला आता तिने केलेल्या चुकीचा पश्चाताप होऊ लागलेला आहे. पार्थचं महत्त्व तिच्या आयुष्यामध्ये काय आहे हे तिला समजू लागलेलं आहे. आणि ती म्हणते, वकिलांना मी बोलवलं परंतु त्याचा अर्थ तसा नव्हता, ते इंटेन्शन तसं नव्हतं, असं ती म्हणून व्हॉइस नोट तिने आता पार्थला पाठवले.